गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, आपण वेगवेगळ्या कीर्तनामध्ये श्रवणामध्ये ऐकलेलं सुद्धा आहे की या जन्मामध्ये केलेल्या कर्माचं फळ असतं ते आपल्याला या जन्मात मिळत असतं. पण जर हा उत्तर हो असेल तर मग पूर्वजन्मामध्ये केलेल्या कर्माचं फळ नक्की मिळतं कुठे, नक्की काय होतं, असे बरेच प्रश्न आपल्या मनुष्याच्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. पण आपल्याला त्याची उत्तरं मिळतात का? पण आज या निरूपणामध्ये समर्थांनी त्यांचं उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर पूर्वजन्मात केलेल्या कर्माचं फळ असतं ते कोणाला कधी मिळतं, कर्म आणि फळ हे माणूस जीवन व्यतीत कशा प्रकारे करतो ना त्यावर निर्धारित असतात. आपण पूर्वजन्म पुन कधी कुठे आणि कसा होता हे कोणालाच माहीत नाही. कारण जेव्हा माणूस जन्म घेतो ना तेव्हा तो एका शिशूच्या रूपामध्ये असतो आणि जेव्हा तो मोठा होतो तेव्हा या संसाराच्या मायाजालात तो अडकून जातो. बघा, मग पूर्वजन्म काय आहे, पुनर्जन्म काय आहे, आपले कर्म आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपला अनुसरण करत असतात. बघा, गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी बघा अर्जुनाला हे समजावलेलं आहे की लोकांना त्यांच्या कर्माचं फळ नेहमीच मिळत असतं. तुम्ही हे पाहिलं सुद्धा असेल की जे लोक चांगले कर्म करतात ना ते नेहमी त्रासलेले असतात, त्यांच्या जीवनामध्ये बघा संकट निर्माण झालेली असतात. आणि जे लोक वाईट कर्म करत असतात ते आनंदाने त्यांचं जीवन जगत असतात. बघा, चांगले कर्म करणारे या गोष्टीमुळे त्रासलेले असतात की त्यांना एवढ्या परीक्षांना सामोरे जावं लागत आहे. याउलट जो वाईटाच्या मार्गावर आहे ना तो त्याच्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे आणि तो जीवनाचा आनंदसुद्धा उपभोगत आहे. जर तुमच्या मनामध्ये सुद्धा हा प्रश्न उत्पन्न झाला असेल ना तर तुम्ही योग्य निरूपण ऐकत आहात. हे उत्तर भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं होतं. भगवद्गीतेमध्ये बघा वर्णित कथेनुसार जेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये कोणतीही दुविधा असायची तेव्हा ते भगवान श्रीकृष्णाकडे जायचे. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारलं की तो एका दुविधेमध्ये आहे, एका संकटामध्ये आहे आणि त्याचं उत्तर त्यांना श्रीकृष्णाकडून हवं आहे. तेव्हा श्रीकृष्णांनी विचारलं की कोणता प्रश्न आहे अर्जुना? अर्जुन म्हणाला, मला हे जाणून घ्यायचं आहे की चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होत असतं आणि दुसऱ्या बाजूला जे वाईट कर्म करणारे लोक असतात ते नेहमी आनंदी का असतात? त्याचबरोबर पुनर्जन्मामध्ये सुद्धा मागच्या जन्माच्या कर्माचं फळ मिळत असतं का? बघा, अर्जुनाचं असं बोलणं ऐकल्यानंतर श्रीकृष्ण स्वारी हसले आणि म्हणाले, मनुष्य जसा विचार करतो ना, जसा अनुभव करतो तसे काहीही घडत नसतं. तर अज्ञानतेमुळे जो सत्य समजून घेत नाही ना, अर्जुन श्रीकृष्णाचं हे बोलणं समजू शकला नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पार्थ, मी तुला एक कथा सांगतो. ती कथा ऐकल्यानंतर तुला समजून जाईल की प्रत्येक प्राण्याला त्याच्या कर्मानुसार फळ कसं मिळत असतं आणि प्रकृती प्रत्येकाचा मार्ग निवडण्याची संधीसुद्धा देत असते. आता ते सर्व मनुष्याच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याला नीतिमत्तेचा मार्ग निवडायचा आहे की अधर्माचा मार्ग निवडायचा आहे. कथा सुरू करत असताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. एक व्यक्ती व्यापारी होता आणि त्याच्या जीवनामध्ये धर्माला अत्यंत महत्त्व होतं. त्याच्या त्याचा देवावर सुद्धा खूप विश्वास होता. तो रोजच्या रोज मंदिरात जायचा आणि दान धर्म करायचा आणि रोजच्या रोज देवाची पूजा अर्चा सुद्धा करायचा. परंतु याउलट दुसरा माणूस होता, त्याच्या पूर्णपणे विरुद्ध होता. तो रोजच्या रोज मंदिरात तर जायचा, परंतु पूजा करण्यासाठी नाही, तर मंदिराच्या बाहेर असलेल्या चपला चोरण्यासाठी. त्याला दान धर्माशी काही घेणं देणं नव्हतं. त्याच्याबरोबर त्याचा देवावर विश्वाससुद्धा वेळ असाच पुढे पुढे जात होता. एके दिवशी खूप जोरात पाऊस पडत होता आणि त्यामुळे मंदिरामध्ये पुजारी, बघा, पुजाऱ्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही नव्हता. ही गोष्ट जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला कळली ना, तेव्हा त्याने विचार केला, ही चांगली संधी आहे मंदिरातील धन चोरण्यासाठी. मंदिरामधील पुजाऱ्याचं लक्ष बघा चुकवून त्याने मंदिरातील सर्व धन चोरलं. त्याच वेळेला दुसरा व्यक्ती ज्याचं धर्मावर आणि दान धर्मावर देवावर विश्वास होता, तो मंदिरामध्ये पोचला आणि दुर्भाग्याने मंदिरातील पुजाऱ्यानं त्याच दुसऱ्या व्यक्तीला जो चांगल्या मनाचा देवावर विश्वास ठेवणारा होता त्यालाच चोर समजलं आणि ओरडू लागला की पुजाऱ्याचा आवाज ऐकल्यानंतर तिथे खूप सारे लोक एकत्र होतात आणि त्यांनी त्या दुसऱ्या व्यक्तीला खूप मारलं. कसंबसं तो त्या लोकांपासून वाचून तिथून पळून जातो, परंतु दुर्भाग्याचं दुर्भाग्याची त्याची साथ तिथेसुद्धा सोडली नाही. मंदिराच्या बाहेर तो एका गाडीला धडकला आणि तो जखमीसुद्धा झाला. त्यानंतर तो व्यक्ती बघा घरी जाऊ लागला तेव्हा रस्त्यामध्ये त्याला तो एक व्यक्ती भेटला ज्याने मंदिरातून धन चोरलं होतं. तो म्हणाला, आज तर माझं नशीब चमकलं आहे, एकत्रित मला एवढं जास्त धन मिळालेलं आहे. हे सर्व पाहिल्यानंतर त्या व्यक्तीला खूप वाईट वाटतं आणि त्याने घरातून देवाच्या सर्व बघा त्या तिजोऱ्या बाहेर काढल्या. काही वर्षानंतर दोघाही व्यक्तींचा मृत्यू होतो आणि मेल्यानंतर जेव्हा दोघेही यम राजाच्या जवळ पोचतात आणि तेव्हा चांगल्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला पाहिलं तेव्हा त्याला खूप राग आला आणि त्याने रागातच यमराजाला विचारलं, मी तर नेहमी चांगले कर्म करायचो, दान धर्मावर विश्वास सुद्धा ठेवायचो, पण त्या बदल्यामध्ये मला आयुष्यभर दुःख आणि अपमानच का मिळालं बरं? आणि या व्यक्तीला पैशांनी भरलेली बॅग मिळाली, असा भेदभाव कशासाठी? तेव्हा यमराज म्हणाले, बाळा, तू चुकीचा अर्थ काढत आहेस. ज्या दिवशी तुझी धडक गाडी सोबत झाली होती ना, तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा होता, परंतु तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू एका किरकोळ दुखापतीमुळे बदलला. तू या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घेऊ इच्छितोस ना? खरं तर याच्या नशिबामध्ये राजयोग होता, परंतु याच्या कुकर्मामुळे आणि अधर्मामुळे ते फक्त एका छोट्या पैशांच्या पिशवीमध्ये बदलला. कथा सांगितल्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, पार्थ, आता तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे का? असं विचार करणं की देव तुझ्या कर्माकडे दुर्लक्ष करत आहे हे पूर्णपणे असत्य आहे. देव आपल्याला कधी आणि कोणत्या रूपामध्ये देत आहे ना, ते माणसाला कधीच समजत नाही. परंतु जर तुम्ही चांगले कर्म करत असाल तर देवाची कृपा सदैव तुमच्यासोबत राहील आणि म्हणूनच तुम्ही नेहमी चांगले कर्म करत राहायला पाहिजे, कारण तुमच्या त्या कर्माचं फळ असतं ना, तुम्हाला तुमच्या याच जीवनामध्ये मिळणार आहे. आणि म्हणूनच मनुष्याचे हे कर्तव्य आहे की त्याने नेहमी चांगलं कर्म करायला हवे. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे की कोणीही केलेले कर्म कधीही व्यर्थ जात नाहीत, मग ते कर्म चांगले असो अथवा वाईट असो. खूप सारे लोक हे नास्तिकसुद्धा असतात, परंतु मग त्यांच्या नशिबामध्ये त्यांच्या बाबतीत असं काही घडतं ना की ते देवावर विश्वास ठेवू लागतात. खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एक आळशी आणि खूपच भोळा अशा स्वभावाचा एक युवक होता, ज्याचं नाव मोहन होतं. आणि मोहन दिवसभर कोणतेही काम करायचा नाही, तो फक्त खायचा आणि झोपून जायचा. एके दिवशी घरातले त्याला म्हणाले की तू घरातून चालता हो, तू कोणतंही काम करत नाहीस, फक्त झोपलेला असतोस. तेव्हा मोहन घरातून निघून असाच इकडे तिकडे भटकत होता आणि तो भटकत भटकत एका आश्रमामध्ये पोचतो. तिथे गेल्यावर त्यानं पाहिलं की एक साधू आहेत आणि त्यांचे काही शिष्य आहेत. साधूंचं हे शिष्य कोणतंही काम करत नाहीत, फक्त मंदिरात जाऊन देवाची पूजा अर्चा करतात. त्यानं मनातल्या मनात विचार केला की मी ही खूप चांगली गोष्ट आहे, कोणतंही काम करायचं नाही, फक्त पूजा करायची. आणि मोहन साधूजवळ जातो आणि त्यांना विचारायला लागतो, मी इथे राहू शकतो का साधू महाराज? तेव्हा साधू म्हणाले, हो हो, का नाही. तेव्हा मोहन म्हणाला, परंतु मी कोणतंही काम करणार नाही. साधू म्हणाले, कोणतंही काम करायचं नाही, फक्त पूजा करायची. मोहन म्हणाला, महाराज ठीक आहे, मी तसंच करेल. आता मोहन त्या साधू महाराजांच्या आश्रमामध्ये राहू लागला. कोणतंही काम करायचं नाही, फक्त दिवसभर खात राहायचं आणि देवाच्या भक्तीमध्ये भजन गात राहायचं. महिना असाच व्यतीत झाला व एके दिवशी एकादशी आली आणि त्या दिवशी त्याने स्वयंपाकगृहामध्ये जाऊन पाहिलं की जेवणाची कोणतीही तयारी दिसत नाही. तेव्हा त्याने विचारलं, आज अन्न शिजणार नाही का महाराज? तेव्हा साधू म्हणाले, नाही, आज तर एकादशी आहे, आज तुझा सुद्धा उपवास आहे. मोहन म्हणाला, नाही, मी जर उपवास केला ना तर मला उद्याचा दिवस सुद्धा पाहता येणार नाही, माझ्याने उपवास करणं शक्य नाही, मला तर खूप भूक लागते, मी तुम्ही मला ही गोष्ट आधी का सांगितली नाही? तेव्हा साधू म्हणाले, ठीक आहे, तू उपवास करू नकोस, परंतु तुझ्यासाठी अन्न कोणीही शिजवणार नाही, तुला तुझं अन्न आहे ना ते स्वतःला शिजवावं लागणार आहे. नाईलाजाने मोहन स्वयंपाकगृहामध्ये गेला आणि तेव्हा साधू तिथे आले आणि त्याला म्हणाले, जेवण बनवताना एक गोष्ट लक्षात ठेव, तू भगवान श्रीरामांना भोग नक्कीच चढव आणि नदीच्या दुसऱ्या काठावर जाऊन ते जेवण शिजव. तेव्हा मोहन ठीक आहे असा म्हणाला. त्यानंतर मोहन लाकडं, पीठ, तेल, तूप आणि भाजी घेऊन निघाला. कसं बसं त्याने जेवण शिजवलं. तेव्हा तो जेवू लागला. तेव्हा त्याला आठवलं की साधू महाराजांनी सांगितलेलं होतं की भगवान श्रीरामांना भोग चढवायचा आहे. तेव्हा मोहन भजन गाऊ लागला, प्रभू राम श्रीराम माझे हे भोजन स्वीकार करा. बघा बराच वेळ ते भोजन बघा बराच वेळ तो भजन गात होता, परंतु तिथे कोणीही आले नाही आणि तो खूपच बेचैन झाला. त्याला खूप जास्त भूक लागली होती आणि भगवान श्रीराम तिथे येत नव्हते. त्या भोळ्या मोहनला हे सुद्धा माहीत नव्हतं की भगवान श्रीराम साक्षात तिथे येणार नाहीत, परंतु साधूचं बोलणं ऐकणं गरजेचं सुद्धा होतं. तेव्हा मोहन म्हणाला, हे बघा प्रभू श्रीराम, मला माहीत आहे की तुम्ही इथे का येत नाहीत. मी तुमच्यासाठी बेचव असं अन्न बनवलेलं आहे आणि तुम्हाला खूपच चविष्ट खाण्याची सवय आहे आणि म्हणूनच तुम्ही माझा हा भोग स्वीकार करत नाहीत.
तर ऐका प्रभू, आज तिकडे सुद्धा काहीच बनलेलं नाही. सर्वांना एकादशीचा उपवास आहे आणि जर तुम्हाला काही खायचं असेल ना तर मी बनवलेलं हे बेचव अन्नच खावं लागेल. प्रभू श्रीराम त्यांच्या भक्ताच्या या साधेपणावर हसले आणि सीता मातेसोबत तिथेच प्रगट झाले. मोहन संभ्रमात पडला. साधू महाराज असं म्हणाले होते की भक्त प्रभू श्रीराम येणार आहेत, परंतु इथे तर माता सीता सुद्धा आली आहे आणि मी तर भोजन फक्त दोन माणसांचं बनवलं आहे. चला काही हरकत नाही, आज मी यांना सुद्धा जेवायला देतो. मोहन म्हणाला, प्रभू आज मी उपाशी राहिलो, परंतु तुम्हा दोघांना पाहून मला खूप आनंद होत आहे. परंतु पुढच्या एकादशीला असं करू नका. मला तुम्ही आधीच सांगा मी तुम्ही किती जण येणार आहात ना, आणि हो थोडं लवकर या. प्रभू श्रीराम मोहनच्या बोलण्यावर खूपच आनंदित होतात आणि त्यांनी मोहनला बनवलेला मोहनने बनवलेला प्रसाद ग्रहण केला व तिथून निघून गेले. पुढच्या एकादशीपर्यंत हा भोळा मोहन सर्व काही विसरून गेला होता. त्याला वाटलं की प्रभू असेच येत असतील आणि प्रसाद ग्रहण करत असतील. पुन्हा एकादशी आली आणि मोहन साधूंना म्हणाला, मी माझं अन्न शिजवण्यासाठी चाललो आहे, परंतु साधू महाराज आज थोडं जास्त धान्य लागणार आहे, तिथे दोन लोक येतात. तेव्हा साधू हसले आणि विचार करू लागले, हा भुकेने वेडा झालेला आहे. ठीक आहे, तुला जेवढा हवा आहे ना तेवढं धान्य तू घेऊन जा. आता मोहनने तीन लोकांचं अन्न शिजवलं व त्यानंतर प्रभू श्रीरामांनी त्यांनी त्याने प्रार्थना करायची सुरुवात केली. प्रभू राम या सीताराम या, माझ्या या भोजनाचा भोग लावा. प्रभूची ही महिमा सुद्धा अनोखी आहे. भक्तीसोबत मस्करी करण्यात त्यांना सुद्धा खूप आनंद होतो. यावेळी त्यांच्यासोबत लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि महाबली हनुमान सुद्धा घेऊन आल्या. बघा ते येतात तेव्हा एवढी सर्व लोक पाहून मोहनला चक्करच येते. हे सर्व काय झालं? मी एकासाठी जेवण बनवलेलं होतं, दोघे आले, आज दोघांसाठी जेवण बनवलं आहे, तेव्हा एवढे सर्व लोक आलेले आहेत. मला असं वाटत आहे की आजसुद्धा मला उपाशीच राहावं लागणार आहे. मोहनने सर्वांना भोजन वाढलं आणि बसून तो सर्व काही पाहत होता. नकळतपणे त्याचीसुद्धा आज एकादशी घडली होती. त्यानंतर पुढची एकादशी येण्यापूर्वी तो साधू महाराजांना म्हणाला, महाराज तुमचे हे प्रभू श्रीराम एकटे का येत नाहीत? प्रत्येक वेळी खूप सारे लोक घेऊन येतात, यावेळी धान्य थोडं जास्त द्या. साधूंना वाटलं कदाचित मोहन बाहेर जाऊन धान्य विकत असेल, मला पाहावं लागेल की हा नक्की काय करतो. साधू महाराजांनी त्याच्या सेवकांना आदेश दिला की मोहनला जेवढे धान्य हवे आहे ना तेवढे धान्य त्याला देण्यात यावं. त्यानंतर साधू महाराज लपून छपून मोहनचा पाठलाग करू लागले. त्यावेळी मोहनने विचार केला, जेवण मी आधी बनवणार नाही, माहीत नाही किती लोक येतील, आधी मी सर्वांना बोलावतो आणि त्यानंतर जेवण बनवतो. त्यानंतर मोहन भजन गाऊ लागला, प्रभू श्रीराम या श्रीराम या, माझ्या भोजनाचा भोग लावा. तेव्हा तिथे प्रभू श्रीरामाचा दरबार उपस्थित झाला. यावेळी महाबळी हनुमान सुद्धा आले होते, परंतु प्रसाद अजून तयार झालेला नव्हता. भोळा मोहन म्हणाला, प्रभू यावेळी मी जेवण शिजवलं नाही. तेव्हा प्रभू श्रीरामाने विचारलं, का बरं? मोहन म्हणाला, मला अन्न तर मिळणार नाही, मग अन्न शिजवून काय फायदा, तुम्ही बनवा आणि खा. तेव्हा प्रभू श्रीराम हसले. माता सीतासुद्धा हसू लागली. लक्ष्मण म्हणाला, काय करायचं प्रभू? तेव्हा प्रभू श्रीराम म्हणाले, भक्ताची इच्छा आहे ना, आपल्याला ती पूर्ण करावीच लागेल, चला कामाला लागा. लक्ष्मणजींनी लाकडं उचलली, सीतामाता पीठ मळू लागली. भक्त मोहन एका बाजूला बसून हा सर्व प्रकार पाहत होता. माता सीता स्वयंपाक करत होती. तेव्हा अनेक ऋषीमुनी यश गंधर्व प्रसाद घेण्यासाठी तिथे आले होते. इकडे साधू महाराजांनी पाहिलं की अन्न तर शिजवलं गेलं नाही, मोहन एका कोपऱ्यात बसला आहे. साधू महाराजांनी मोहनला विचारलं, बाळा काय झालं, तू अजून जेवण का बनवलं नाहीस? मोहन म्हणाला, गुरुजी तुम्ही खूप चांगलं केलं जे तुम्ही इथे आलात. पहा इथे प्रभूंसोबत किती लोक येत असतात. तेव्हा साधू म्हणाले, मला तर काहीच दिसत नाही, तू आणि धान्य या व्यतिरिक्त मला दुसरं काहीच दिसत नाही. तेव्हा मोहनने डोक्याला हात लावला आणि म्हणाला, एकतर इतकी मेहनत माझ्याकडून करून घेता आणि मला उपाशी ठेवता, त्याचबरोबर तुम्ही साधू महाराजांना दिसत सुद्धा नाही, ही तर खूप मोठी अडचण आहे. मोहन प्रभू श्रीरामांना म्हणाला, तुम्ही आमच्या साधूंना का बरं दिसत नाही? प्रभू श्रीराम म्हणाले, मी त्यांना नाही दिसू शकत. मोहन म्हणाला, का? ते तर मोठे पंडित आहेत, विद्वान आहेत, त्यांना तर खूप काही येतं, तुम्ही त्यांना का दिसत नाहीत? प्रभू म्हणाले, मला मान्य आहे की त्यांना सर्व काही माहीत आहे, परंतु ते तुझ्यासारखे साधे नाहीत आणि म्हणूनच मी त्यांना दिसत नाही. बघा, इथे समर्थांनी खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे की माणसाला बघा, मनुष्य जेव्हा भक्ती करतो, भक्ती मार्गामध्ये नाहून जातो, पण बाह्यरंगाची भक्ती चालते का? कितीही विद्वान कुणी असू द्या, आणि ज्याला लिहिता वाचता येत नसेल ना, त्यालासुद्धा भगवंत प्रसन्न होत असतो, कारण भगवंताला भक्ती मनाची लागते, बाह्यरंगाची भक्ती लागत नाही. तशाच पद्धतीनं हा मोहन होता. मोहन साधू महाराजांना म्हणाला, महाराज प्रभू म्हणत आहेत की तुम्ही सरळ स्वभावाचे नाहीत आणि म्हणूनच ते तुम्हाला दिसणार सुद्धा नाहीत. साधू महाराज रडू लागले आणि म्हणू लागले, खरं आहे, मी सर्व काही मिळवू शकलो, परंतु तुझ्यासारखा साधेपणा मी कधीच मिळवू शकलो नाही. आणि प्रभू तर मनाच्या साधेपणामुळे मिळत असतात. त्यानंतर प्रभू श्रीराम तिथे प्रकट झाले आणि साधू महाराजांना सुद्धा त्यांनी त्यांचं दर्शन दिलं. अशा प्रकारे एका भक्ताच्या भक्तीमुळे प्रभूने स्वयंपाक बनवलं. समर्थांनी सांगितलेलं आहे, भक्त आणि भगवान यांचं नातं असतं ना, ते सर्वात पवित्र नातं असतं. यामध्ये यामध्ये कपटपणा कधीही चालत नाही. कपटपणा कधीही कोणतंही स्थान मिळत नाही. जेवढ्या खऱ्या मनानं भक्ती देवाची आठवण काढतो, देवसुद्धा तेवढ्याच खऱ्या मनानं त्या भक्ताचा स्वीकार करत असतो. म्हणून देवाला पैशाची इच्छा नाही, आवड नाही, ते फक्त भक्ताचे भाव पाहत असतात. जर खऱ्या अर्थानं मनाने देवाला चटणी भाकरीसुद्धा अर्पण केली ना, तर देव ते सुद्धा स्वीकार करत असतो. परंतु फसवणुकीतून कमावलेल्या संपत्तीतील दिलेले हिरे मोती असतात बघा, ते देवासाठी दगडासारखे होऊन जातात. म्हणून बघा, दुसऱ्यांसाठी मदत करून आपण देवाची भक्ती करत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की कोणताही धर्म वेगळा नसतो किंवा कोणताही धर्म छोटा किंवा मोठा नसतो. फक्त देवाला मानण्याच्या पद्धतीमध्ये अंतर आहे. देव तर एकच आहे, आपण सर्वजण त्याचीच मुळे आहोत. गरिबी, असहाय्य आणि गरजू लोकांची मदत करणं हीच देवाची खरी सेवा आहे. आणि कधीही कोणाला दुःख देऊ नये. नेहमी गोरगरिबांचा सर्वतोपरी मदत करायला हवी. आई वडिलांची सेवा करणं हे शंभर यज्ञासमान आहे. आजच्या या युगामध्ये नवीन पिढी आईवडिलांची सेवा करू इच्छित नाही. तुम्ही कितीही पैसे कमवा, परंतु खरं सुख आणि शांती आहे ना, तेव्हाच मिळेल जेव्हा तुमचे आईवडील आनंदी राहतील. आईवडिलांची सेवा करणं म्हणजे शंभर यज्ञ करणं समानच आहे ना. म्हणून लहानपणी ज्या प्रकारे आईवडील आपली काळजी घ्यायचे, ज्या प्रकारे ते म्हातारे झाल्यानंतर आपण त्यांची काळजी आणि सेवा करायलाच पाहिजे. आपण सर्वजण रावणाला दुष्टाचं प्रतीक मानतो आणि त्याचा तिरस्कारही करत असतो. दसऱ्याच्या दिवशी आपण रावणाच्या पुतळ्याचं दहन देखील करतो, परंतु ही गोष्टही नाकारता येत नाही की रावण हा शक्तिशाली आणि विद्वान होता. त्याला तंत्रविद्येचं पूर्ण ज्ञान होतं आणि म्हणूनच मृत्यूपूर्वी रावणाने लक्ष्मणाला जीवनाचं बघा लक्ष्मणाला जीवनाचं असे दहा धडे दिले होते. ते जाणून घेणे कुणासाठी वरदानापेक्षा कमी नाही. रामायणामध्ये असं वर्णन केलेलं आहे की जेव्हा रावण त्याच्या शेवटच्या काळामध्ये होता तेव्हा श्रीरामाने लक्ष्मणाला आपल्याजवळ बोलावलं आणि सांगितलं की हा रावण व्यवहारशास्त्र आहे, राजकारण आणि शक्तीचा जाणकार आहे. अशा वेळी जेव्हा तो जगाचा निरोप घेणार आहे ना, तेव्हा तुम्ही त्याच्याकडे जा आणि जीवनाचे काही धडे घ्या जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. आपल्या थोरल्या भावाच्या आदेशाचं पालन करून बघा लक्ष्मण रावणाकडे जातो आणि जिथे रावणाने त्याला दहा ज्या ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, बघा पहिली गोष्ट शुभस्म शीघ्रम म्हणजे कोणतेही शुभ काम त्वरित करावं. रावणाने लक्ष्मणाला पहिला धडा देताना सांगितलं की शुभ कार्यामध्ये कधीही उशीर करू नये. कोणतेही शुभ कार्याचा विचार होताच किंवा मनात विचार आला ना की ते लगेच करून टाकावं. याच्या उलट अशुभ काम जेवढं टाळलं जाईल तेवढं ते योग्य असतं. जर लोक तुम्हाला कोणतेही काम करण्यास मनाई करत असतील ना तर ते काम करण्यापूर्वी तुम्ही पुन्हा एकदा विचार केला पाहिजे, नाहीतर तीच अवस्था जी आज माझी झाली आहे. बघा रावणानं लक्ष्मणाला हे दिलेले धडे ते आपल्या जीवनामध्ये बघा आपल्याला यशस्वी बनवू शकतात. दुसरा धडा असा होता, शत्रूला कधीच कमी लेखू नका. कारण कारण रावणाने लक्ष्मणाला दिलेला हा दुसरा धडा होता की कोणीही आपला प्रतिस्पर्धी किंवा शत्रू कधीही आपल्यापेक्षा लहान कमी समजू नये. रावणाने कबूल केलं होतं की श्रीराम यांना सामान्य माणूस समजणं ही त्याची सर्वात मोठी चूक होती. जर तो त्याच्या अहंकारामध्ये चिरडला गेला नसता ना आणि जर त्याने श्रीराम प्रभूंना स्वतःहून कमकुवत मानलं नसतं तर कदाचित तो जगसुद्धा जिंकू शकला असता. बघा तिसरा धडा दिला असा की कधीही आपली गुपित कोणाला सांगू नका. विद्वान रावणानं लक्ष्मणाला तिसरं ज्ञान देताना सांगितलं होतं की आपण आपले रहस्य कोणालाही सांगू नये. जसे मी माझ्या मृत्यूचं रहस्य कोणाला सांगितलं नसतं तर आज मी मरण पावलो नसतो. हे गुपित मी माझ्या भावाला सांगितलं होतं आणि त्यानं हे गुपित श्रीरामाला सांगितलं, त्यामुळं आज मी मृत्यूशय्येवर झोपलेलो आहे. बघा हे रावणानं जे गुपित होतं ते बिभीषणाला सांगितलेलं होतं की रावणाचा प्राण कुठे होता तर बेंबीमध्ये होता. आणि तोच बघा शोध रामाने तो बाण बघा बेंबीमध्ये मारला. आता चौथं रहस्य, शक्ती कमवा. लक्ष्मणाला चौथा धडा देताना रावणाने सांगितलं की माणसाने नेहमी आपली शक्ती कमवत राहिली पाहिजे, त्यांचे तुकडे होऊ देऊ नका, कारण या आपल्या शक्ती आहेत ना, त्यांच्या जोरावर आपण राज्य करू शकतो. बघा पुढचा पाचवा धडा दिला, नेहमी काहीतरी नवीन करा. रावणाने पाचवा धडा शिकवला की बघा माझ्या या आयुष्यामध्ये भरपूर असा शोध मी घेण्याचा प्रयत्न केला, सोने सुगंधाने भरण्याचा विचारही करत होतो, पण त्याआधी माझी शेवटची वेळ जवळ आली होती. म्हणून कर्म जर चांगले असतील ना तर मनुष्य कधीही बघा हरू शकत नाही. माझे कर्म वाईट होते म्हणून मी आज मृत्यूशय्येवर आहे. सहावा धडा दिला, तपश्चर्याने सर्व काही मिळेल. सहावा सर्वात महत्त्वाचा धडा देताना रावणानं सांगितलं की कोणतंही मनुष्य तपश्चर्येद्वारे काहीही साध्य करू शकतो. जसं मला तपश्चर्या करून अनेक व-, वरदान मिळालेले होते, त्याप्रमाणे माणसाने नेहमी तपश्चर्या किंवा कष्ट करत राहावे. कारण तुम्ही व्यवस्थित कष्ट केले ना तर तुमच्याकडे धन तर नक्कीच येईल, पण तुमच्या ज्ञानातसुद्धा भर पडेल, तुमचं जीवनसुद्धा चांगलं होईल. सातवा धडा दिला तो असा की नियमित देवाची पूजा करा. सातवा धडा देताना रावणानं सांगितलं की माणसानं देवाची पूजा केलीच पाहिजे. जसे मी भगवान शंकरांची पूजा करत होतो आणि त्यांच्या भक्तीमुळे मला इतके ज्ञान मिळालं होतं ना की जर माणसाला विद्वान आणि सामर्थ्यवान बनायचं असेल ना तर त्याने आपल्या एका इष्ट देवाची पूजा केली पाहिजे. बघा, आपल्या जीवनामध्ये समर्थांनी सांगितलेलं आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक ना एक देवाची पूजा मनुष्य करत असतो. काही जण शंकर भगवान शंकर भगवानाची करतात, काही जण विष्णूची करतात, काही जण रामाची करतात. म्हणजेच प्रत्येकाचा देव एक फेवरेट असतो आणि प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येक देवाची पूजा करत असतो. बघा, आठवा धडा असा दिला, आयुर्वेद आयुर्वेदाचं ज्ञान. बघा, रावण पुढे म्हणाला की माणसाला आयुर्वेदाचं ज्ञान असलं पाहिजे, कारण आयुर्वेद हे एक मोठं ज्ञान आहे ज्याद्वारे आपण आपले प्रथमोपचार किंवा शारीरिक समस्या स्वतः कमी करू शकतो. म्हणजे आयुर्वेदाचं ज्ञान आहे ना, ते प्रत्येक माणसाला असणं गरजेचं आहे. नववा धडा दिला तो असा, वचनबद्धता मजबूत असणं गरजेचं आहे. बघा, रावण म्हणाला की माणसाने आपल्या आवडीबद्दल नेहमी खात्री बाळगली पाहिजे. म्हणजे जर त्याने एखादे ध्येय ठेवले असेल ना तर ते ध्येय साध्य करण्यासाठी त्याने सर्वोत्तपरी प्रयत्न केले पाहिजेत. वाटेत कितीही संकटे येवोत, पण माणसाने कधीच त्याच्या मार्गापासून दूर जाऊ नये. आपल्या ध्येयाची आणि उत्कटतेची खात्री असलेल्या व्यक्तीला विजय होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आणि दहावा धडा दिला तो असा की नेहमी शास्त्राचा अभ्यास करा. शेवटचा धडा देताना रावण म्हणाला की या जगात धर्मग्रंथांहून मोठं ज्ञानाचं कुठेच भंडार नाही. म्हणजे धर्मग्रंथ आहेत तेच सर्वात मोठे ज्ञानाचं भंडार आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, कधीही तुमच्या जीवनामध्ये कितीही प्रसंग आले, कितीही संकट निर्माण झाली तरीही हताश होऊ नका. कारण आपण पाहिलं असेल की आपण ऐकलंसुद्धा असेल की जो वाईट कर्म करतो त्याचं जीवन सुखी होतं आणि जो चांगले कर्म करतो त्याच्या जीवनामध्ये दुःख असतात. पण परमेश्वर आपली परीक्षा घेत असतो.
जरी जो वाईट कर्म करणारा सुखी तुम्हाला दिसत असेल ना, तरी ते सुख क्षणिक सुख असतं. तो कधी त्याची बरबादी होईल ते सांगता येत नाही. पण जो चांगले कर्म करतो तो चांगल्या दृष्टीनं दुसऱ्यांच्या जीवनामध्ये यश निर्माण प्राप्त करतो ना, दुसऱ्याचं जीवन आनंदामध्ये भरून जातो, त्याचं सुख असतं ना ते कायमस्वरूपी टिकणारं असतं. म्हणून कोणत्याही गोष्टीवर भ्रमित होऊन जाऊ नका. जीवनामध्ये चांगले कर्म करा, दुसऱ्यांचं चांगलं पहा, स्वतःचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.